भारताच्या संयमाचं एक पाऊल उद्याच्या यशस्वीतेची चाहूल ठरणार असल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळ्ये यांनी व्यक्त केलं.
यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे म्हणाले की, सध्या आतंकवादी करत असलेल्या कारवाया आणि भारतानं परिपूर्णतेनं त्याला दिलेलं चोख उत्तर आज जगासमोर ज्वलंत उदाहरण आहे. युद्धभूमीवरील यश आणि संयम यामुळं येणाऱ्या काळात भारत यशस्वीतेकडे जाणार हे निश्चित, असंही ते म्हणाले. प्रारंभी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थचे सचिव स्वप्नील कोंडगुळे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. रोटरी नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. सचिव सुनील दावडा यांनी ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे यांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करून सर्व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला अविनाश महागावकर, सुनील दावडा, राजगोपाल झंवर, प्रशांत अपराध, हिरालाल डागा, संपत बलदवा, धनश्री केळकर, दौलत सीताफळे, बळीराम पावडे, संजय चौगुले, डॉक्टर दिलीप बुरटे, डॉक्टर निहार बुरटे, संतोष सपकाळ, युगंधर जिंदे, मुकेश मेहता, सीताराम महांकाळ, दीपक आर्वे, डॉक्टर सुनील वैद्य, आसावरी सराफ, वंदना कोपकर, आरती गांधी, क्षितिजा गाताडे, कीर्ती दावडा, डॉक्टर मधुरा बुरटे आदींची उपस्थिती होती.